Guys, welcome back to my YouTube channel. आणि आजचा ब्लॉग करायचं कारण असं आहे की आम्ही आज जत्रेला चाललोय आणि मला मेसेज पण आलेले की कर्जतची जत्रा कधी असते. तर कर्जतची जत्रा चालू होऊन तीन चार दिवस झालेले आहेत आणि आम्ही आता चाललोय आणि लेट झालेलं आहे ऑलमोस्ट. अर्धे जण आमचे हल्दीला गेलेत, कोण कुठे गेलेत आणि लेट झालेत, तरी पण आम्ही आता चाललोय. So let's go. So guys, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहेत आणि सगळ्यांचा वेट करतोय आणि अजून मम्मी वगैरे आलेले नाही आहेत.
ए थांब रे, याची भांडण होते रे.
तू का नाही
आणि ए तुम्ही म्हणतायत का जाईल तिथं सारखी थांब.
हा हा बोलतो याला.
हे बघा, आणि इथे जत्रा पण किती जवळ दिसते.
ए याला फेमस व्हायचे, सुपरस्टार आपण आहे.
तुला फेमस झालं नाही.
दिव्या, कसं वाटतंय तुला आता?
खूप मज्जा येणार आहे.
थंबनेल फोटो.
ब्लॉग बघत राहा कंटिन्यू.
हा ना,
अरे पण ती कुठे आहेत?
येस, कधीपासून वेट करतोय, खूप कंटाळा आलेला आहे आम्हाला.
तुम्हाला कंटाळा आला असेल एकच बोला, मोये मोये.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
This is Karjat festival.
Two hours later.
अर्धा तास जाऊन थांबलोय आम्ही इथं बाहेर आणि ह्यांना काहीच टाइमची पडलेली नाही, दर टाइम सारखं आहे
ए इथे
आता शाळेत तनु दीदी सत्र संपणार
शी म्हणून.
आणि आमची
आता.
ए, याला मोठ्या मॅनेजर ब्लॉग मध्ये.
जत्रा संपल पण ह्या काय लवकर यायच्या नाही.
सो गाईज, आता आपण मंदिरात जाऊया. फर्स्ट विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे इथे. So let's go. Guys, तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकारे हे मंदिर सजवलंय.
अरे हे हातातच कमी आहे,
मग तो काय पडणार आहे का? सो गाईज, आता आम्ही इथे बसलोय पाळण्यात आणि आमचा फर्स्ट पाळणा आहे. तिथं बोल ना काहीतरी, तिथं भांडणं झालेली कोणाची तरी तिकीट वरून.
त्यामुळे आम्हाला खूप लेट सोडले त्यांनी खेळायला खेळायला.
हा चालू केलं फायनली. ए बाबा, सरपंच घुमाना. दिव्या तुम्हाला पाच घुमाना रे. दिव्या गाईज, तुम्ही दिव्याची हालत बघू शकता काय झालेली.
आहे आहे बेकार हालत झाले माझी, बेकार. खूप मज्जा येते मला, खूप मज्जा येते. बाई आणि गाणी अशी लावले समज नाही. भैया भारी लाव जरा गाणी. अरे तेव्हा दिली का मला? हो काय काय आमची बेकार हालत झाले.
तो काय तिकीट खाता.
थांब तनू, फुल थांबून मला चक्कर येईल.
गॉड, एवढं पण काय हे नाही झालं, म्हणजे काय असं भीती नाही अशी जास्त वाटली. ए कुठे ते?
अरे लोक काय पण
ओय चला. सो काय आता आपण आकाश पाळण्यात जाऊया, बघूया काय वाटतंय.
काहीच डेंजर.
मी कुठे घाबरत? घाबरू नका. बघ नाही तर आताच खाली उतरा, नंतर ताप नको.
तू घाबरत, तू बघ तू.
मी नाही घाबरत. तू मागच्या वर्षी पण आम्ही बसलेलो.
पहिला टाइम, फर्स्ट टाइम.
डोळे मिटकून जरा आधीच सांगते, घाबरला ना तर फेकून देऊ.
मला चालते.
आमच्या आई माहिती आहे
तो काही पोरं बोलतात आम्ही घाबरणार नाही, आणि जर का घाबरली ना तर इथूनच त्यांना कळते.
खाली
हा
यार तो येतच नाही.
एक्सपिरियन्स आम्ही आता तुम्हाला थोड्याच वेळात सांगू.
आम्हाला भीती पण वाटते आहे थोडी थोडी.
जसं जसं हलू हलू फिरायला लागलाय ना भाई.
हो काही भीती वाटते.
ए राज इथं डोळा बंद केला डायरेक्ट जाऊ तिकडे.
कुठे नाही. तेव्हा आम्ही झालो उतार. स्वामी बाबा बाय बाय बघितलं का? बेकार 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 मला ओ तनू तनू.
काय
गाई डेंजर बेकार हालत होती आमची बेकार.
ए भाई चालवलं फोटो.
गंडा कुत्रा नाही तर मला भीती वाटते. हा बाबा
ओ पण इकडं ए भाई कुठे माहितीये का तो असं असं फिरतो ना तो, तेव्हा थोडासा पोटात
डायरेक्ट भीती वाटते. डेंजर
तुला काय एक्सपिरियन्स होता?
एक्सपिरियन्स तर खूप डेंजर होता.
काय तर मला भीती वाटली.
मला भीती पण नाही.
तू नुसती येऊलाच होतीस. बाय. बसा. ओय घाबरली काही नाही घाबरली?
काहीच भीती नाही, काहीच भीती नाही.
ओय, काय झालं राज?
काय ना, काडीची भीती नाही वाटली.
ए, लग्न काय भीती वाटते का तुम्ही? मला काय भीती वाटते? ओय, सौरभ दादा, आपण ह्याच्यात बसूया.
काही एवढं
नाही तर बघ मी बसल. सो गाईज, आता आम्ही ह्याच्यात बसतोय. बाय सौरभ दादा, थांब, मी तुझ्या साईडला बसते. सौरभ दादा, मी तुझ्या साईडला बसते. येतो का? येतो?
या बाताला राज ये.
घाबरला का?
अगे या.
चला गाईज, आता सौरभ दादाचे बघूया आपण. सौरभ दादाची काय रिएक्शन आहे ती.
ए भोंगा दुसरा घ्यायला पाहिजे आता.
का माझं ओय कोण अशा प्रकारे पाळणा चालू झालाय. आमच्या गावात वाकडा तिकडा वाकडा. आकाश पाळण्यापेक्षा ह्याच्यात हे जरा डरावणं वाटलं मला थोडस.
काय काय दादा, उद्या
मला थोडस डरावणं वाटलं. अरे असं तू विचारला का तिला? कुठले काय होतं हे कुवावर त्यांनी असं हे केलंय. तर जाऊ दे, आता भीतो असं इथला एक्सपिरियन्स पण आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. काय माहित आपल्याला हे काय नाव. हा पोटात गोळायचं रे.
तर उडी मारती बाबा.
चिंता होता का? वर गेला ना का जास्त दुखतो, म्हणजे सगळं वेगळाच वाटतो.
सगळ्यात डेंजर होडीच असते.
हा ना,
आणि बाबा सगळ्यात डेंजर उडी होती ना तिथे.
खरंच. अवतार बघ झाले त्या ए त्या ह्याच्यातच जाम डेंजर वाटला का? माहिती का? मला तरी सगळ्यात जास्त ते रायगड आहे ना, तीच जास्त डेंजर वाटली. बाकी तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलंच असेल.
तर जत्रेमधले एक पण गेम खेळू नका, ते येडे बनवायचे काम आहेत, पैसे कमवतात बघ.
तिकडचं सगळं संपलं. हा ना,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
सिरियसली. काय
खेळू का एकदा? एकदा खेळू का?
गप आता हरला नाही एकदा.
एक में डालेगा दस चलेगा.
एक में छह बॉल डाल दो पूरा.
छह बॉल क्या मिलेगा हमको?
छह नंबर आएगा, टीवी मिलेगा छह.
तो ऐसे ही दो ना हमको, मैं पाँच सौ देता है.
काय झालं?
त्यांना टीव्ही ठेवतो. एक में डालो छह बॉल. ओके देख रहे रहेगा. जय समजाई.
एक मिनट, उनको मालूम नहीं सबना रे ये बोलना तो एक ना नहीं लगे.
सा तिकडे आहे.
माझं काढ का त्याची व्हिडिओ दादा.
ए कुठे आज बोलू तर खेळायचंय ना? कधी खेळला?
चलो बाय.
एक बारीक एक मोठं आहे, ते एक्झॅक्टली कसं काय जाईल?
अरे येडे म्हणत होते.
चीटिंग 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 करताय तू.
कधी खेळला?
तुम्ही वरती होते तेव्हा.
पागल आहे तू.
एक साठी गेलो आता फ्रीज भेटला असता.
फ्रीज
मस्त जोक मारा रे या.
ना काय नाही, काय नाही भेटेल. मागच्या तर रबर भेटलेलं तुला.
येडे बन.
मग
बंद पडलेली टीव्ही देतात वाटतं.
हा बंद त्यांना मारू नका बघा इथं.
चल ना त्याच्यात बसू.
फक्त पन्नास रुपये.
काय पण घ्या पन्नास रुपये, काय पण घ्या पन्नास रुपये. अ, घ्यायचंय का काय तुला? काय
ते गाऊन आहेत का ग?
हा गाऊन एक घे घालायला.
दिव्याला आलेली झोप. काय काय बोलते बोल.
कितीला? ही बाई का
हे छान आहे वहिनी, हा घे मग, हा चांगला आहे. मटक्यात बॉल टाकायचे ते खेळायचंय का तुला?
टीडी भेटला. एक गेला तर दोन गेले तर मोठा टेडी, तीन गेले तर त्याच्यापेक्षा
खेळायचंय का तुला?
तुला आता शेती घरी चल पटकन.
हो.
अरे मम्मी टेडी होते तिकडे टेडी. काय नको आपल्याला दीदीला पाहिजे दीदी.
झुमका घ्यायचंय का? घे ना मग. अ शिव दादा कोणाला? अ? कोणाला घेतोय? अह. तिकडे बघा, अ, तिथे जायचं होतं पण आम्हाला लेट झाला, त्यामुळे आम्ही तिकडे पण गेलो नाही आणि ब्रेक डान्स मध्ये पण जायला नाही भेटलं. सो आता आम्ही घरी जाऊ.
आणि इकडे
स्वतः आपण इथून खाऊ घेऊया आणि घरी जाऊया.
घरी जाऊया.
हो पाव किलो करा आम्हाला.
टेस्ट करताय? मस्त एकदम क्रंची. युट्यूबच चालू आहे.
हे युट्यूबला आता तुमची जिलेबी सगळी फेमस
तुला का हा जवळ टाक. Tanvi shinare.
Shinare.
ओके
नीट घे.
चला बास घेतला ना आता.
घेतला अभि घरको.
अब अब घर को. गाईज आता ब्लॉग मी इथेच एंड करते. आता आम्ही घरी चाललोय.
आणि खूप गर्दी आहे, तुम्हाला काही
काय गर्दी आहे? काय बोलले बोलायचं म्हणून बोलते. थोडीशी गर्दी आहे पण आता ब- बंद झालंय म्हणून. काय नको बाबा, चला ये, चला घरी.
माकडांना काय
उद्या जायचंय ऍक्च्युली, मग हे करून थांबायचं पण नाही ना. ओ, हाय गाईज.
बाई बंद करतो.
बंद करतो.
काय गौरी ना? अरे तू आम्हाला
तन्वी.
Bye guys.
हा ब्लॉग इथेच एंड होत आहे.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।